हाय, सर्वांचं स्वागत आहे प्रीती किचनमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत वाफवड्याचं रस्सा भाजी. तर वाफवडे म्हणजे काय, तर हे बघा, असं चण्याची डाळ भिजवून घ्यायची. मग इथे मी त्याचे भजी बनवून घेतल्यात, म्हणजे वाफवडे बोलतो आम्ही. आणि ह्याच्यात लसूण, हिरवी मिरची, जिरं, हळद, मीठ आणि थोडा ओवा हे सगळं टाकलं आहे आणि तळून घेतले कुरकुरीत मस्त. आता इथं रस्सा भाज्यासाठी करायचं काय मसाला, तर इथे मी दोन उभे कांदे बारीक कापून घेतले, इथे थोडं खोबरं घेतलं सुकं, इथे कोथिंबीर, कोथिंबीर खाली आलं, लसूण, लाल तिखट, धना जिरा आणि लसूण मसाला, कांदा लसूण. तर आता हे आपण सगळं वाटण तळून वाटून घेऊ. आता बघा, मी तव्यात तेल टाकलं, त्याच तव्यावर भाकरी केली, त्याच त्याच तव्यावरती मसाला तळून घेत आहे मी. तर खोबरं भाजून घेऊ आपण छान, आणि खोबरं भाजलं की मग कांदा भाजून घेऊ. मला काय थोडंसंच बनवायचं म्हणून मी थोडंच खोबरं घेतलं. इथे दोन भाकरी बनवल्या छान अशा बाजरीच्या, बघा बाजरीच्या कडक अशा. आणि आता आपण खोबरं काढून घेऊ आणि कांदा टाकू. आता इथे मी कांदा टाकला आहे. आता कांदा मी छान असा गोल्डन कलरवरती भाजणार आहे. थोडंसं तेल टाकू आपण. तर छान असा कांदा पण आपला गोल्डन कलर झाला. मी त्यातच थोडी कोथिंबीर टाकून घेतली. आता मी कांदा काढून घेते, मसाला थंड करून वाटून घेते. आता बघा, इथं मी छान असा मसाला वाटून घेतला आहे. आता इथे मी कढईत भजी तळली होती, त्याच कढईत मी आता रस्सा भाजी बनवते. तर मी आता इथे तेच तेल ठेवले तापत. आता मी तेल थोडं तापले, थोडीशी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की आपण जिरं टाकू. आता बघा, मोहरी तडतडते. आता आपण थोडंसं जिरं टाकू. तसं तर मी याच्यामध्ये पकोड्यामध्ये म्हणजे ते वाफवडे बोलतात ना, त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. जिरं प्रत्येक भाजीत टाकलं पाहिजे, शरीरासाठी चांगलं. फक्त मी पालेभाजीत जिरं नाही टाकत, मुळ्याच्या भाजीला फक्त टाकते. आता मी जिरं टाकते. जिरं तडतडलं लगेच कढीपत्ता टाकून घेऊ. तर कढीपत्ता छान असा तडतडला, थोडी हळद टाकू, कारण मसाला टाकलेली मी पण भाजीला छान कलर येण्यासाठी टाकायचं. आता आपण मसाला टाकून घेऊ. आता बघा, मी मसाला टाकून घेतला छान. आता याला आपण मिक्स करून थोडंसं मग तेलामध्ये मसाला फ्राय करून घेऊ. मसाला पण छान असा तेलात फ्राय केला मी. तेल माझ्याकडून थोडं जास्तच झालं. आणि आता आपण ते आपण जे पकोडे म्हणजेच डाळीचे वडे किंवा भजे म्हणू शकता किंवा आम्ही वाफवडे बोलतो, तर आता ते आपण टाकून घेऊन घेते. इथं आता टाकून घेते मी. थोडेसेच टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. बघा मी तर थोडेसे असे मी कांदा घालून खायला बनवलं आणि थोडी डाळ पण राहिली. दोन माणसाला किती लागतं. आता हे आपण मिक्स करून घेऊ दोन मिनटं आणि मग याच्यात पाणी ओतू. आता मिक्स केलं मी. आता आपण पाणी ओतून घेऊ. पाणी मी जास्त नाही बनवणार आहे, दोघांसाठी बनवणार आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही बनवायचं. आता मी पाणी ओतून घेते मिक्सरच्या भांड्यात मसाल्याचं पाणी तेच ओतते. अजून थोडंसं ओतू आपण पाणी. तर बघा अजून थोडंसं पाणी ओतलं मी. आणि आता याला छान असे आपण याला काही जास्त शिजवायचं नाही आहे, ते रस्स्यामध्ये फुगतात भजी, त्यामुळे एक उकळी काढून घ्यायची. तर उकळी काढली की मग याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ. बघा छान अशी उकळी आली. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. शेवभाजीसारखंच याचं ते नंतर फुगतं. तर आता आपण स्लो गॅस करू आणि अजून दोन मिनटं ठेवू गॅसवर. तर कशी वाटली माझी वाफवड्याची किंवा भज्याची रेसिपी, भज्याची आमटी किंवा वाफवड्याची आम रस्सा भाजी, तर नक्की सांगा कमेंट करून. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.